गुड मॉर्निंग सर्वांना. माझं नाव आहे यश खंडागळे, मी आहे हेल्थ अँड वेलनेस कोच आणि आपल्या आरोग्यमय जीवनशैलीच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पोषणाचा महत्त्व या टॉपिकवर चर्चा केली होती. त्यामध्ये आपण आपल्या शरीराला किती पोषण तत्व लागतात, ते आपल्या किती इंटेक करायचे, कसे इंटेक करायचे या टॉपिकवर आपण एक प्रॉपर चर्चा केली होती. जर तुम्ही तो व्हिडिओ आतापर्यंत नसेल बघितला तर हा व्हिडिओ झाल्यानंतर नक्कीच बघा. त्याची लिंक मी I बटनमध्ये देत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण एक proper weight loss diet plan कसा तयार करायचा यावर चर्चा करणार आहोत, जो की तुम्हाला पर्सनल Dite Plan राहणार आहे. तर चला एकही क्षण न गमावता चला व्हिडिओ सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, याला तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये त्यांना शेअर करा ज्यांना याची खूप गरज आहे, जे ओबेस आहे. आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला एकही क्षण न गमावता करूया व्हिडिओची सुरुवात. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की जसं की मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं, या व्हिडिओमध्ये आपण एक पर्सनल Dite Plan तयार करणार आहोत. आता सर्वांचे पर्सनल जे हेल्थ गोल्स असतात ते तर वेगवेगळे असतात. फॉर एक्झाम्पल काही जणांचं वेट गेन असतं, काही जणांचं वेट लॉस असतं, काही जणांचं फॅट लॉस असतं, तर काही जणांना त्यांचा स्टॅमिना हा इन्क्रीज करायचा असतो. सगळ्यांचे हेल्थ गोल्स हे वेगळे असते, तर सगळ्यांचा डाएट प्लॅन हा एक राहू शकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण स्वतःचा Dite Plan बनवाल तेव्हा तुमचा हेल्थ गोल तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि त्या हिशोबाने तुमचा Dite Plan बनवा. तर सर्वात अगोदर सकस संतुलित आहार काय आहे याबद्दल आपण परत एकदा चर्चा करून घेऊया. तर सकस संतुलित आहार म्हणजे असा आहार ज्याच्यामध्ये सर्व पोषक तत्व, for example protein, fibre, carbohydrates, fat, vitamin, mineral हे सगळे पोषक तत्व ज्यांची आपल्या शरीराला आवश्यकता आहे हे एका संतुलित मात्रामध्ये उपस्थित आहे, याला आपण सकस व संतुलित आहार असं म्हणतो. हे आपल्याला खायचं आहे कारण आपल्या पेशींच्या दुरुस्तीसाठी, आपली वाढसाठी, तसंच आपल्या हेल्थ गोल्स पूर्ण करण्यासाठी यांची आपल्याला आवश्यकता असते. आता आपण थोडक्यात जाणून घेऊया की आपल्याला कुठले पोषक तत्व किती इंटेक करायचे. सर्वात अगोदर प्रोटीन. प्रोटीन आपल्याला एक के जीसाठी एक किंवा दीड ग्राम हा इंटेक करायचा आहे. सेकंड आहे फायबर. फायबर आपल्याला पंचवीस ते पस्तीस ग्राम रोज इंटेक करायचा आहे. हे वर्ल्ड हेल्थ फिलॉसॉफीनुसार तुम्हाला मी सांगतोय. थर्ड आहे पाणी. पाणी आपल्याला रोज तीन ते चार लिटर पाणी हे रोज पिलंच पाहिजे. फोर्थ आहे फॅट. आता आपल्याला गुड फॅट खायचे आहे, म्हणजे ओमेगा थ्री, ओमेगा सिक्स आणि ओमेगा नाईन आपल्याला नाही खायचं आहे. ते काय आपण पुढं बोलूयाच. आपल्याला फॅट चाळीस पर्सेंट फॅट आपल्याला हे रोज इंटेक करायचे आहे. यासोबत रोज एक तास वर्कआउट करणं तसंच सात ते आठ घंट्याची प्रॉपर झोप घेणंसुद्धा खूप गरजेचं आहे तुमचे हेल्थ गोल्स पूर्ण करण्यासाठी. तर दिवसा सुरुवात तुम्ही एक ग्लास गरम पाणी पिऊन करू शकता. हे तुमचं डायजेशन सुधारण्यामध्ये खूप मदत करेल. त्यानंतर तुम्ही एक तास वर्कआउट केल्यानंतर तुम्हाला हाय प्रोटीन व हाय फायबरयुक्त हा ब्रेकफा ब्रेकफास्ट करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही ओट्स, अंडी असे खूप साऱ्या गोष्टी तुम्ही वापरू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रोटीन आणि फायबर दोन्ही मिळणार आहे.
त्यानंतर तुम्हाला दीड ते दोन तासानंतर जर परत भूक लागली तर तुम्ही एखादा फळ खाऊ शकता किंवा मोड आलेल्या मटकीची उसळसुद्धा तुम्ही खाऊ शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला प्रोटीन आणि फायबर दोन्ही मिळणार आहे. तर लंचमध्ये तर तुम्हाला तुमचा फायबरचा इंटेक पूर्ण करण्यासाठी एक फुल प्लेट भरून सॅलेड घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला जे आवडतात काकडी, टमाटे, गाजर, बीट, तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते घेऊ शकता, जेणे तुमचा फायबरचा इंटेक हा पूर्ण होणार आहे. त्यानंतर तुम्ही जेवणामध्ये तुम्हाला जे तुम्ही रोज खाता तुम्ही ते खा. फक्त तुमची पोळी जी त्याला तुम्ही भाकर, ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर रिप्लेस करा, कारण ज्वारीची भाकर पोळीपेक्षा खूप हलकी असते व त्याच्यामध्ये फायबरसुद्धा असतो, जे की तुम्हाला वेट लॉसमध्ये मदत करेल आणि तुमची भूकसुद्धा कंट्रोल करेल. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये आपल्याला आपलं प्रोटीन इंटेक पूर्ण करण्यासाठी प्रोटीनयुक्त पदार्थ हे खायचे आहे. आता प्रोटीनयुक्त पदार्थ काय तर चिकन, मासे किंवा व्हेजमध्ये सोयाबीन, पनीर तुम्ही हे सगळं खाऊ शकता. याला तुम्ही राईससोबत खाऊ शकता. फक्त राईससोबत खाता तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला राईस जास्त नाही खायचा आहे आणि त्याच्यामध्ये ऑइल तुम्हाला खूप कमी वापरायचं, जे पण तुम्ही बनवशाल तुम्हाला ऑइल खूपच कमी वापरायचं आहे. तुम्ही शक्यतो व्हाईट राईसला ब्राऊन राईस संग रिप्लेस करा, हे तुमच्या वेट लॉसमध्ये खूपच जास्त मदत करेल. प्लस तुम्ही जेवणाच्या अगोदर जर तुम्ही परत एकदा सॅलेड खाल्ला तर हे खूप चांगलं राहणार आहे तुमच्या वेट लॉससाठी, कारण सॅलेड खाल्ल्याने तुमची क्रेविंग ही कमी होत असते. मित्रांनो, जितका महत्त्वाचं आहे एक proper weight loss diet plan follow करणं, तितकाच महत्त्वाचं आहे रोज एक तास तरी का होईना वर्कआउट करणं. कारण जेव्हा आपण रोज एक तास वर्कआउट करतो, जेव्हा आपण रोज एक तास घामाची आंघोळ करतो, तेव्हा आपल्या शरीरातल्या घामाद्वारे खूप सारे टॉक्सिक पदार्थ, खूप सारे अनावश्यक पदार्थ बाहेर पडतात, आपली बॉडी स्वच्छ होते, तसेच आपली मेंटल हेल्थसुद्धा खूप चांगली राहते, आपला स्टॅमिना वाढतो, आपली हार्ट हेल्थ चांगली राहते. असे खूप सारे फायदे आहे रोज एक तास वर्कआउट करण्याचे. आपले हेल्थ गोल पूर्ण करण्यासाठी रोज एक तास वर्कआउट करणं खूप जास्त आवश्यक आहे. म्हणून तुम्ही कसं का होईना एक तास वर्कआउट तुम्ही रोज स्टार्ट करा. तुम्ही घराच्या बाहेर पडा, गार्डनमध्ये जा, जिममध्ये जा, कसं का होईना वर्कआउट एक स्टार्ट करा. आणि जर तुम्हाला घराच्या बाहेर पडण्याची वेळ नाही आहे किंवा तुम्हाला कळत नाही की मी काय वर्कआउट करू, तर नो प्रॉब्लेम. याचं एक सिम्पल सोल्युशन माझ्याकडे आहे, तो म्हणजे ऑनलाईन झूम वर्कआउट सेशन. हा ऑनलाईन झूम वर्कआउट कॉल आपण स्पेशली अशा लोकांसाठी डिझाईन केला आहे ज्यांना घराच्या बाहेर पडण्याची वेळ नाही आहे, ज्यांना वर्कआउट कसं करावं हे कळत नाही किंवा त्यांना एका प्रॉपर गायडन्सची गरज आहे. अशा लोकांसाठी आपण स्पेशली हा कॉल डिझाईन केला गेला आहे. ह्या कॉलला तुम्ही जॉईन करा, कारण या कॉलला जॉईन करायचे तुम्हाला खूप सारे फायदे मिळणार आहे. नंबर वन, एक्सपर्ट ट्रेनरसोबत रोज एक तास घामाची आंघोळ. म्हणजेच असे ट्रेनर्स ज्यांना दोन ते तीन वर्षाचा वेलनेस कम्युनिटीमध्ये एक्सपिरियन्स आहे, अशा ट्रेनरसोबत तुम्हाला रोज एक तास वर्कआउट करण्याची संधीही मिळते. सेकंड आहे वेलनेस कोचकडनं डाएट प्लॅन. म्हणजे मी स्वतः तुम्हाला असा डाएट प्लॅन बनवून देईन जो की तुम्हाला वेट लॉस करण्यामध्ये खूप मदत करेल, प्लस तुमचा फॉलोअपसुद्धा घेईल. थर्ड आहे वेलनेस कम्युनिटी. तुम्ही दरवेळेस नोटीस केलं असेल की जेव्हा तुम्ही वेट लॉस करण्यासाठी काही ॲक्टिव्हिटीज करता, वर्कआउट करता, डाएट प्लॅन करता, तेव्हा तुमच्या आसपासचे लोक तुम्हाला एका वेगळ्या नजरेने बघायला लागतात, ते तुम्हाला निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतात. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या वेलनेस फॅमिलीमध्ये सर्वजण तुमच्यासारखेच आहे जे वेट लॉस करण्यासाठी इथं आलेले असतात. त्यांनी त्यांचा वेट लॉस केला असेल, रोज त्यांचे रिझल्ट शेअर करतात. म्हणजे तुम्हाला एक अशी वेलनेस कम्युनिटी भेटते जिथे सर्वजण तुमच्यासारखेच आहे, जे त्यांचे गोल तुमच्यासारखेच आहे.
फोर्थ आहे मोटिवेशन. जेव्हा हे सर्वजण त्यांचे रिझल्ट शेअर करतात, जेव्हा आम्ही तुम्हाला प्रोत्साहन देतो, डाएट प्लॅन देतो, तेव्हा तुम्ही प्रत्येक क्षणी असे मोटिवेट राहतात, जेणे की तुम्हाला वेट लॉसमध्ये सुद्धा खूप मदत होती. तुमचा माइंडसेट हा एकदम प्रॉपर राहतो. फिफ्थ आणि सर्वात महत्त्वाचा आहे हेल्थ अँड वेलनेस एज्युकेशन. म्हणजे तुम्हाला हे तुमच्या शरीराबद्दल एज्युकेट करण्याचं कामसुद्धा आम्ही करतो. रोज संध्याकाळी किंवा एक दिवसाआड आपण हेल्थ सेमिनार घेतो, ज्यामध्ये आपण children's health, mental health, heart health, women's health, weight loss या सर्व टॉपिकवर आपण पूर्ण चर्चा करतो, ज्यामध्ये आपण आपल्या शरीराला काय आवश्यक आहे, आपल्या शरीरावर वजन का वाढतं, महिलांचे हेल्थ या सर्व टॉपिकवर आपण पूर्ण एक एक मीटिंग घेतो, ज्यामध्ये आपण तुमचे प्रश्न सोडतो. खूप साऱ्या तुम्हाला अशा गोष्टीबद्दल एज्युकेट करतो ज्याबद्दल तुम्हाला माहीत पाहिजे. म्हणजे तुम्ही तुमचे स्वतःचे एक पर्सनल वेलनेस कोच बनता, तुमच्या फॅमिलीचे पर्सनल वेलनेस कोच तुम्ही या ठिकाणी बनता. आणि आपण हे सगळं अशा भाषेत शिकवतो जे एका पाचवीच्या मुलासुद्धा कळून जाईल, म्हणजे एका सोप्या भाषेत आपण सगळं तुम्हाला शिकवत असतो. आणि सर्वात शेवटी जे की सर्वात महत्त्वाचं आहे ज्यासाठी तुम्ही इथं येत आहे ते म्हणजे तुमचा रिझल्ट. तुमचा रिझल्ट इथं सर्वात महत्त्वाचा आहे. तुमचा रिझल्ट इथं आमची सर्वात मोठी प्रायोरिटी आहे. तुम्हाला इथं हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल ही आमची जबाबदारी, कारण आमची टॅगलाईन आहे वजन कमी करण्याची जिद्द तुमची, जबाबदारी आमची, ही आमची टॅगलाईन आहे. म्हणून तुम्ही एकदा इथं येऊन तर पहा, तुमचं वजन कमी होतं का नाही होतं हे तुम्ही एकदा इथं चेक करून पहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं तुम्हाला कसं भेटणार आहे, हे सगळं तुम्हाला किती रुपयात भेटणार आहे, म्हणजे याची कॉस्ट काय आहे, तर मी सांगू इच्छितो की हे पूर्णपणे फ्री आहे. याला आपण एकही रुपया चार्ज करत नाही, हे पूर्णतः मोफत आहे. म्हणून तुम्ही याचा लाभ घ्या. आता कसं तुम्हाला याचा लाभ घेता येईल, तुम्हाला कसं online Zoom workout session join करता येईल, त्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे किंवा WhatsApp वर मेसेज करायचा आहे. मी व माझी टीम तुम्हाला लवकर संपर्क साधू. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कॅलरीज कसे मोजले जातात, आर एम आर या टॉपिकवर चर्चा करणार आहोत. तो खूप महत्त्वाचा पार्ट राहणार आहे, म्हणून तो व्हिडिओ तुमच्याकडे मिस न व्हावा यासाठी तुम्ही सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबणं विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं काही नवीन शिकायला मिळालं असेल तर याला लाईक करणं विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याला तुमच्या फ्रेंड्सला कमी त्या लोकांना शेअर करा ज्यांचं वजन खूप वाढलेलं आहे, जे ओबेस आहे, ज्यांना ह्या व्हिडिओ गरज आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.
Audio Jungle.